मराठीतील एक म्हण पेडगावचे शहाणे या म्हणीचा छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याशी काही संबंध आहे का? पेडगाव हे अहमदनगर जिल्ह्यात आहे. त्याच गावाशेजारी बहादूरगड किल्ला आहे. त्याला धर्मवीर गड असेही म्हटले जाते. हा किल्ला महाराजांच्या पूर्वजांनी राखला होता. औरंगजेबाचा सुभेदार बहादूर खान याने पेडगावच्या किल्ल्यावर सैन्य ठेवून डेरा टाकला. त्यावेळी स्वराज्यातील गुप्तहेरांनी पेडगावच्या किल्ल्यावर लाखोंचा खजिना आणि अरब घोड्यांचा साठा गोळा होत असल्याची माहिती मराठ्यांना दिली. त्यावेळी मराठ्यांनी किल्ल्यावर हल्ला करण्याचे ठरवले. पावसाळ्याचे दिवस असल्याने मुघल सैन्य गाफील होते, परंतु मराठ्यांकडे नऊ हजार सैन्य होते आणि बहादूर खानला वाटले मराठ्यांकडे फक्त दोनच हजार सैन्य आहे. त्याने गडावर हल्ला करण्याचे ठरवले. त्यामुळे किल्ल्यातील मुघल सैन्य बाहेर आले. मराठा तेव्हा किल्ल्यापासून दूर जाऊ लागले. हे पाहून मुघल सैन्याने मराठ्यांचा पाठलाग सुरू केला. या मराठ्यांच्या गनिमी काव्याचा वापर करून मुघल सैन्याला प्रत्युत्तर मिळाले. त्यामुळे मुघल सैन्य प्रचंड गोंधळले. मुघल सैन्याचा फायदा घेत मराठ्यांनी हल्ला केला आणि लाखो रुपयांचा खजिना लुटला. बहादूर खानने मराठ्यांच्या गनिमी काव्याचा धडा घेतला आणि त्याला पेडगावचा शहाणा म्हणून ओळखले जाऊ लागले.